एखाद्या वेळेला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर नेहमीच आपण खिचडी किंवा साधंसुधं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खिचडीच, पण तीसुद्धा पालकची. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला बनवूया. यासाठी मी घेतलेली आहे एक ग्लास भरून तांदूळ. इथे मी आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे. ह्याचा भात अगदी सॉफ्ट मऊ असा तयार होतो. सोबतच मी घेतलेला आहे दोन दोन चमचे तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, तीसुद्धा साली सकट. आणि आपल्याला भाज्या लागणार आहेत. पालक भाजी घेतलेली आहे मी चिरून, कोबी, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा आणि लसूण ठेचून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे. तर पहिल्यांदा तांदूळ आणि डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला लाग लागलेली पावडर ही निघून जाईल. मस्त चोळून ते धुवून घ्यायचं. आता याला फोडणी करून घ्यायची आहे. अगदी साधीसुधी ही रेसिपी आहे आणि खूप हेल्दी आणि पौष्टिक अशी आहे. आपल्या आवडीच्या भाज्यासुद्धा आपण याच्यामध्ये घालू शकतो, पण मी इथे आज पालक वापरणार आहे. खूप मस्त ही खिचडी झाली होती. आता इथे तेल गरम करायला ठेवलं, ह्याच्यामध्ये मस्त जिरं मोहरी घालून घेतलं. छान तडतडलं पाहिजे. चांगलं झालेलं असेल जिरं मोहरी तरच एखाद्या पदार्थाला चांगली चव येते, खमंगपणा येतो. नंतर याच्यामध्ये मी कांदा घालून घेतला. कांदा आणि हिरवी मिरची हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंग याला आला पाहिजे. हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहे आपल्याला. एखाद्या वेळेला कामाचा खूप कंटाळा आला किंवा खूप जास्त काम झालेलं असेल घरामध्ये तर आपल्याला स्वयंपाक करायचा जरा कंटाळाच येतो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला आपण हा भात जर केला, खिचडी बनवली, तीसुद्धा छान भाज्या घालून ती हेल्दी पण होते आणि आपलं कामही वाचतं, टाईमही वाचतो. त्यामुळे नक्कीच करून बघा. आणि हे जे मी बनवलं होतं हे अगदी मऊ असा हा याचा भात झाला होता. त्यामुळे शक्यतो आंबेमोहर तांदूळ वापरा. याच्यात मी लसूणसुद्धा घालून घेतला आणि छान याला परतून घेतला. हे आता झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा चांगला याच्यामध्ये मॅश झाला पाहिजे, पूर्ण तो शिजला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. छान याला फिरवून फिरवून याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मस्त झालेला आहे, टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये शिजला. आता याच्यामध्ये घालायचे आहे शेंगदाणे आणि मसाले, हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ, हळद हे छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तीस एक सेकंद हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं फिरवून घ्यायचं जेणेकरून हे जळायला नको.
खिचडीमध्ये शेंगदाणे खूप मस्त लागतात, क्रंचीनेस एक प्रकारचा येतो, खूप छान लागतात, त्यामुळे शेंगदाणे आवर्जून घालायचे. आता हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये घालायचं आहे आता आपण चिरून घेतलेला पालक आणि कोबी. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये घालू शकता. गाजर, बटाटा, वाटाणे असे घातले तरी चालतील, पण आज मी पत्ताकोबी आणि पालकच घालणार आहे. खूप छान ही चव येते याला. माझी आई अशीच बनवायची खिचडी. ते सुद्धा आपण एक मिनिटभर परतून घेतलं. आता हे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता तांदूळ आणि डाळी घालून घ्यायच्या आहे. हे पण छान परतून घ्यायचं, एक मिनिटभर तरी याला परतवायचं आहे. ह्याच्यामध्ये तूप घातलं की अजूनच छान चव येते, त्यामुळे तूपसुद्धा याच्यामध्ये थोडं घालायचं आहे. हे छान परतून घेतलं मी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी साडेतीन ग्लास पाणी घातलं आहे याच्यामध्ये. थंडच पाणी घातलं मी याच्यामध्ये. पाणी घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला मोठ्या गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता आपण पालकची भजी करायला घेऊ. त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे एक वाटी बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ, ओवा, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट. हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून हे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. असं थोडं थोडं पाणी घालून याचं छान बॅटर बनवून घ्यायचं. सगळ्या ज्या त्याचे गुठळ्या झालेल्या असतात त्या मोडून घ्यायच्या आहे आणि मस्त स्मूथ असं याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. असं छान याचं बॅटर मी इथे बनवून घेतलेलं आहे. बघा, अशी कन्सिस्टन्सी याची पाहिजे. आणि आता आपण भजी करून घेऊ. त्यासाठी मी मोठे मोठे पालकची पानं होते ते धुवून स्वच्छ घेतलेले आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस मिडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ठेवायचा आहे आणि ही भजी कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घ्यायची आहे. खूप छान ही भजी लागतात, खिचडीबरोबर तर खूपच मस्त लागतात, खूप छान चव येते. अशी भजी जर तुम्हाला बनवायची नसतील तर पालक चिरूनसुद्धा तुम्ही ही भजी बनवू शकता, तीसुद्धा खूप छान लागतात.
मुलंसुद्धा आवडीने खातात. अशी छान मस्त ही तळून घ्यायची आपल्याला. आता ही भजी झालेली आहेत, ह्याला काढून घेऊ आणि बाकीची भजीसुद्धा मी बनवून घेते. खूप मस्त हे कॉम्बिनेशन आहे, खिचडी, भजी, पापड वगैरे, लोणचं खूप छान लागतं एकसाथ खायला. सगळी भजी मी बनवून घेतली आणि इथे आपलं खिचडीसुद्धा रेडी झालेली आहे. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये मोठ्या गॅसवर ही बनवायची. खूप मस्त बनली आहे बघा आणि एकदम सॉफ्ट ही झाली होती, सगळ्यांना खूप आवडली. चला मी आता इथे ताट वाढून घेते. ताटात मी वाढलेला आहे मस्त ज्वारीचं पापड, सांडगी मिरची तळून घेतली, लोणचं आणि पालकची भजी सोबतच घेतलेली आहे इथे मस्त पालकची खिचडी. खूप पौष्टिक अशी ही खिचडी आहे. कोणी आजारी असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही ही बनवून देऊ शकता हलकं जेवण म्हणून. आजारी माणसाच्या अगदी तोंडाला चव येईल अशी ही छान खिचडी बनते. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. तर आजचा हा मेनू आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप छान हा बेत आहे, तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.